नमस्कार, मी Sangita Kale, Sangita Kale kitchen रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज काय करायचं, चक्क मिक्सरच्या बाउलमध्ये आपल्याला हे कारले टाकून घ्यायचे. तुम्हाला बी प्रश्न पडला असेल की चक्क डायरेक्ट मिक्सरच्या याच्यातच कारली भांड्यात, मग पाहूया पुढे काय करायचे. चला मग आता ती 2 कारली आणि 2 कांदे की आपल्याला काय बनवायचं, अगदी स्पेशल अशी सगळ्यांना आवडती अशी डिश बनवायची कारल्याची. इथं कारल्याचे दोन्ही साईडनी नाकं काढून घेतलेले पहा मी. आता हे कारलं मधोमध चिरून घेते आणि आपल्याला ह्या कारल्याच्या बिया काढायच्यात बरं का, कारण की बिया ह्या खूप निबार आहेत, त्याच्यामुळं काढायच्यात. कवळ्या जर असत्या तर त्या नसत्या काढल्या. अशा पद्धतीने मी ह्या बिया काढून घेणार आहे पहा. आणि अगदी महिनाभर टिकणारी अशी ही रेसिपी आहे बघा, महिनाभर टिकणारी आहे. आणि महिनाभर तर काय राहायची नाही, पण आपण म्हणतोच महिनाभर राहीनी. हे बघा, असं आरबट चरबट ह्या मिक्सरच्या बाउलमध्ये हे आपल्याला वाटून घ्यायचे. चला वाटून तर झालेलं आहे, आता पुढची तयारी करूया. इथं गॅसवर मी कढई ठेवली आणि त्याच्यात एक पळी तेल ओतले, जास्त बी नाही ओतलं. तेल काय एवढं तापलं नाही, तेच मी 4 मिरच्या टाकून दिल्यात, कारण की जास्त कडक जर तेल तापलं तर आपल्या मिरच्या उडतील. इथं मी शेंगदाणे बी टाकून घेतलेत बघा. मिरच्या आणि शेंगदाणे आणि लसूण हे आपल्याला पूर्ण परतून घ्यायचे बरं का. आणि कडक तेलात कधीच मिरच्या टाकू नका, कारण की त्या उडतात, फुटतात, की आपल्याला भाजण्याची बी भाजू बी शकतं. अशा पद्धतीने अगदी छान पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचे बघा. चला आता परतून तर झालं आहे, आपण काढून घेऊया. शेंगदाणे बी अगदी छान पद्धतीने भाजले गेलेत तेलात. कारल्याची बऱ्याच मी तुम्हाला रेसिपी दाखवल्यात मैत्रिणींनो, आणि सगळ्या रेसिपी अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आहेत पहा. ही आजची बी पहा कशी आहे रेसिपी, खूप छान आहे, अगदी सगळ्यांना आवडन अशी आहे. इथे टाकते मी ते दोन्ही कांदे चिरलेले बारीक, तेवढे टाकून घेते. आणि खरंच मैत्रिणींनो, कारल्याचं नाव जरी कडू असलं तर कारलं अजिबात कडू होत नाही, खूप छान. आणि मी नाही याला साखर टाकणार, नाही गूळ, नाही चिंचेचा घोळ टाकणार. पाहू शकता इथं जिरी मोहरी टाकलेली आहे, अगदी छान पद्धतीने तेल तापलेलं आहे आपलं. चला आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. इथं अर्धा टोमॅटो तो सुद्धा मी टाकला आहे.
आणि लसूण तर वाटणात टाकला आहे, पण ठेचूनसुद्धा टाकला आहे बघा, तो सुद्धा आपल्याला अगदी मस्त परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी छान पद्धतीने परतलेला आहे. आता टाकूया आपण हळद, धना पावडर 1 चमचा आणि आता फक्त टाकला आहे मटण मसाला. आता ते चांगलं मिक्स करूया बघा आपण, मस्त कलर आला आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया, अगदी मूठभर कोथिंबीर टाकली, ती बी छान परतून घेऊया. कोथिंबीर जरा परतली की अगदी मस्तच वाटते आणि तिचा कच्चापणाही दूर होतो बरं का. आता आपण जे वाटून घेतलं होते कारली ती त्याच्यात टाकूया बघा. जास्तही काय बारीक वाटली नाही, ती आबडधोबडच वाटल्यात आणि आपल्याला अशीच वाटायची. चला आता पूर्ण हे मिक्स करून घेऊया आपण मस्तपैकी. पाहू शकता तुम्ही इथं जे भाजून घेतलेलं वाटण होतं ते सुद्धा आबडधोबडच वाटले बरं का, बारीक वाटलेलं नाही, कारण की आपल्याला बनवायची अशी मस्त खमंग ही कारल्याची चटणी. मैत्रिणी अशा पद्धतीने एकदा कारल्याची चटणी करून पहा, खूप छान लागते. आपण चटण्या तर अनेक प्रकारच्या खातो, पण ही चटणीसुद्धा तुम्ही खाऊन बघा, खूप मस्त वाटते. आता इथं चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊया बघा. आता तुम्हाला ही कारल्याची चटणीत ओलापणा वाटतोय, पण नंतर पहा किती सुंदर अशी कारल्याची चटणी होती, खूप अप्रतिम. चला 5-1 मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवूया बारीक गॅस करून, आणि गॅस हा बारीकच ठेवायचा बरं का पूर्ण चटणी होस्तवर. आता बघा खालवर करून घेऊया आणि रंग बी एवढा सुंदर दिसतो त्या चटणीला, पाहू शकता हे बघा अगदी खरपूस असा रंग आलेला आहे. जशी आपण शेंगदाण्याची चटणी बनवतो त्याच्यापेक्षा अप्रतिम अशी ही चटणी लागते बरं का, आणि असा खरपूस कलर आला की आणखीच छान लागते. आता आपण पुन्हा याच्यावर झाकण ठेवणार आहे बघा, म्हणजे आपली चटणी अगदी मस्तपैकी होईल आणि अगदी खरपूस अशी चटणी होणार आहे. चला पुन्हा पाहूया. पाहू शकता मैत्रिणी. चला आता मी पुन्हा एकदा ही चटणी खालवर करते बरं का. बघा किती छान रंग बी आलाय आणि अगदी मोकळी फडफडीत अशी ही चटणी आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी.
अगदी तुम्ही डब्यात भरून ठेवली ना, अगदी किती दिवसही राहील ती, महिनाभर टिकेल. अशी ही कारल्याची चटणी अजिबात खराब होणार नाही. बघा, चटणी तर आपली तयार झाली. आता मी संपूर्ण चटणी तुम्हाला ह्या प्लेटमध्ये काढून दाखवते. मैत्रिणी, आवडली तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलताय तेही सांगा की मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठं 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 पोचला आहे. पहा बरं किती सुंदर दिसते. आवडली का तुम्हाला चटणी? मग चला आपण उद्या भेटूया. बाय.